का करून करून भागला देव पूजेला लागला चांगले गळ्यात माळेन पोटात काळ हे बघा आता मी पूर्णपणे मला वाईट बोलून माझं मन काम करू नका देवाची द्वारी उभा क्षण तेने मुक्ती चारी साधी बोला राम कृष्ण हरी गळ्यात माळ पोटात काळ असले टोमणे मारून मला कुणी बोलू नका एखादा सुधारत असेल तर त्याला सुधरू द्या पळीला नाच माझ्या संग देवाजीच्या आज रंगला देवा तोंडपाट बाबा तोंडपाठ राव अरे पण तू अचानक अरे भावांनो हा संधीचा परिणाम आहे मित्राच्या संतीने मी वारीला गेलो होतो म्हणून सुधारलो अग बाबो चक्क वारीला म्हणून आपल्या आयुष्यात चांगल्या संधीच चा फार महत्व आहे आता मला कुणी मा माऊ नाही माऊली म्हणायचं Ayo mauli